सोबत आहे अ, घोडेगावातील अ, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले आहे, तर आपण त्यांना विचारू की अ, आंबेगाव विधानसभा दोन हजार चोवीससाठी तुम्हाला कसा उमेदवार पाहिजे किंवा कोण पाहिजे?
आम्हाला आता नव्वद सालापासून, एकोणीसशे नव्वद सालापासून दिलीप पाटील या तालुक्याचं नेतृत्व करतात आणि नेतृत्व करत असताना तालुक्यामध्ये मग रस्ते, अनेक ज्या सुविधा आहेत त्या अनेक ज्या सुविधा आहेत त्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या.
हां. हां.
गावात कुठलं एखादं मंदिर असेल त्याचा जीर्णोद्धार करायचे हे त्यांनी सगळं आत्तापर्यंत केलं. तालुक्यामध्ये साखर कारखाना, तुमचा अभिजी अभियांत्रिकी विद्यालय ह्या अशी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आणि तालुक्याला सगळं सुफलम सुफलम त्यांनी पंचवीस वर्षामध्ये केलं. त्यांच्याशिवाय दुसरा उमेदवार आमच्यापुढं नाहीच आहे. आणि का ते तेच का पाहिजेत, तर त्याचं कारण असं की तालुक्यातल्या कुठल्याही भागामध्ये गेलं तर त्यांना खडानखडा सगळी माहिती आहे आणि त्याच्यामध्ये ते सगळे हे करू शकतात, म्हणजे विकास करू शकतात. आत्तापर्यंत जो त्यांनी विकास केला तो या जनतेच्या दृष्टीनं फार उपयोगाचा आहे आणि म्हणून तो उमेदवार आम्हाला पाहिजे.
हो बाबा, अ, कोण असावा तुमच्या मनातील उमेदवार?
येत येत भाऊनी सांगितलं.
कोण पण नाव सांगा ना.
वळसे पाटील.
बाबा, काय वाटतं तुम्हाला आंबेगाव विधानसभेसाठी दोन हजार चोवीसच्या कोण उमेदवार असावा?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच का?
कामं करतो चांगली म्हणून.
बाबा, दोन दोन हजार चोवीसच्या विधानसभा उमे अ, आमदारकीसाठी तुमच्या मनातील आमदार कोण?
मग वळसे पाटील.
का वळसे पाटील का?
मग ते- त्यांनी हे केले ना, बऱ्याचशा गोष्टी केल्या केल्या त्यांनी.
काय काय केलंय तुमच्यामध्ये?
तिथं देऊळ बांधलं,
हां.
अजून रस्ता केलाय.
हं. म्हणजे कामं करतात ते.
हा हा.
अ, बाबा, नाव काय तुमचं?
फुले एंड
अ, वय काय तुमचं?
सेवन्टी.
आणि आंबेगाव विधानसभेसाठी अ, तुमच्या मनातील आमदार कोण कसा असावा, कोण असावा?
सध्या ह्या निवडणुकीसाठी वळसे पाटील.
वळसे पाटील का?
वळसे पाटील का म्हणजे आतापर्यंत त्यांनी तालुक्यासाठी पुष्कळ कामं केलेली आहेत.
पण अ, देवदत्त निकम हे तरुण उमेदवार आहे, तर ते का नको?
कुणाचे हा हा तरुण आहे. नाही, ते मला नाही सांगता येत, कारण माझा आणि त्यांचा.